सेहत की बात, ये मंच उन डॉक्टर्स के लिए है जो अपनी स्पेशलिटी सामान्य जनता तक पहुंचाना चाहते हैं। हम सभी डॉक्टर मित्रों को आमंत्रित करते हैं कि आइए, अब आपकी स्पेशलिटी, जिस डिसीज पर आप प्रैक्टिस कर रहे हैं, उसकी सटीक जानकारी जन सामान्य तक पहुंचाइए और अपने हॉस्पिटल की सारी सुविधाएं हमारे माध्यम से मरीजों तक पहुंचाए। अधिक जानकारी के लिए हमें संपर्क करें।
नमस्कार, मी डॉक्टर आदिनाथ वाघ. मी एक गॅस्ट्रोएंटरोलॉजिस्ट, हेपॅटॉलॉजिस्ट आणि ॲडव्हान्स्ड एंडोस्कोपी तज्ज्ञ म्हणून सेठ नंदलाल धूत हॉस्पिटल येथे कार्यरत आहे. माझं शिक्षण मुंबई येथे जे जे हॉस्पिटल मध्ये झालेलं आहे. MBBS मी जे जे हॉस्पिटल येथे केलेलं आहे. त्यानंतर मेडिसिन, MD medicine माझं जसलोक हॉस्पिटलला झालेलं आहे आणि नंतर सुपर स्पेशलायझेशन जे की मेडिकल गॅस्ट्रोएंटरोलॉजीमध्ये केलेलं आहे, ते सर HN Reliance hospital येथे 2018 ते 2022 दरम्यान संपलेलं आहे. त्यानंतर मी KEM hospital येथे काही काळ सेवा दिली आणि नंतर ॲडव्हान्स्ड एंडोस्कोपी आणि ॲडव्हान्स्ड EUS या अशा दोन फेलोशिप्स केलेल्या आहेत. आता तुम्हाला नेमकी प्रश्न पडेल की गॅस्ट्रोएंटरोलॉजी म्हणजे काय आणि गॅस्ट्रोएंटरोलॉजिस्टचं काम काय असतं. तर गॅस्ट्रोएंटरोलॉजी म्हणजे पोट विकार. पोटामध्ये जे काही अवयव आहेत, जसे की अन्ननलिका, जठर, छोटी आतडी, मोठी आतडी आणि संडासची जागा, या व्यतिरिक्त लिव्हर, ज्याला की मराठीत यकृत म्हणतात, प्लिहा, ज्याला की स्प्लीन म्हणतात, पँक्रियाज, ज्याला की स्वादुपिंड म्हणतात, यांचे जे काही विकार आहेत त्यांची निदान, त्यांचं ट्रीटमेंट हे गॅस्ट्रोएंटरोलॉजिस्टचं प्रमुख कार्य आहे. या व्यतिरिक्त गॅस्ट्रोएंटरोलॉजिस्ट हे एंडोस्कोपी म्हणजेच दुर्बिणीद्वारे होणाऱ्या तोंडातून किंवा संडासच्या जागेवरून केल्या जाणाऱ्या शस्त्रक्रिया किंवा निदानासाठी दुर्बिणीचा वापर करतात. त्याच प्रकारे ERCP नावाची प्रोसिजर, जिच्यामध्ये आपण पित्ताशयाला संलग्न असलेली पित्तनलिका असते, त्यामध्ये असलेला अडकाव किंवा त्यामधले असलेले स्टोन्स वगैरे हे आपण ERCP नावाच्या प्रोसिजरद्वारे काढतो. किंवा जर पित्तनलिकेला कुठे अटकाव असेल स्टोनच्या व्यतिरिक्त दुसऱ्या कारणामुळे, जसे की पित्तनलिकेचा कॅन्सर, जसे की पित्ताशयाचा कॅन्सर, जसे की पँक्रियासचा कॅन्सर, तर यांच्यामध्येही ERCP.
गॅस्ट्रोएंटरोलॉजिस्टला केव्हा भेटावं? तर गॅस्ट्रोएंटरोलॉजिस्टला भेटण्याचे भरपूर काही कारणं असतात. त्यापैकी महत्त्वाची कारणं मी आज तुम्हाला सांगू इच्छितो. जसे की काही अन्ननलिकेचे त्रास असतात, त्यांच्यामध्ये लक्षण दिसतात, जसं की गिळण्यास होणारा त्रास किंवा गिळताना छातीमध्ये किंवा गळ्यामध्ये दुखणे किंवा वारंवार छातीमध्ये जळजळ होणे, ॲसिडिटी होणे, आंबट पाणी, तुरट पाणी गळ्यामध्ये येणे किंवा पोटामध्ये दुखणे, पोटामध्ये जळजळ होणे, वारंवार उलट्या होणे, मळमळ होणे, हे काही कारणं आहेत ज्यामुळे ज्यांचे विविध कारणे असू शकतात. हे जे काही लक्षणं आहेत ज्यांचे विविध कारणे असू शकतात, त्यांच्यासाठी आपण गॅस्ट्रोएंटरोलॉजिस्टला. सर्वसाधारण समज असा आहे की आपण मेडिकल शॉपवर जाऊन ॲसिडिटीसाठी गोळ्या घेतल्या तर ॲसिडिटी बरी होते. परंतु जर आपण त्यामागचं निदान नाही शोधलं, जर त्याचं कारण नाही शोधलं की ॲसिडिटी का होते, तर आपण अशा गोळ्या किती दिवस घेणार? कारण की या गोळ्यांनाही स्वतःचे असे साईड इफेक्ट असतात. तर आणि याचे कारणही वेगवेगळे असू शकतात. तर हे कारणं साध्या साध्या सिंपल ॲसिडिटीपासून ते खूप इसोफेगस म्हणजे अन्ननलिका किंवा जठराचा कॅन्सर इथपर्यंत व्हॅरी होतात. तर विदाऊट निदान म्हणजे निदानाशिवाय तुम्ही ओव्हर the counter medicines, ज्याला की स्वतः जाऊन औषधं घेणं, तर ते शक्यतो टाळावं. मी तुम्हाला अगोदर सांगितलं की मी एक हेपॅटॉलॉजिस्ट ही आहे. तर हेपॅटॉलॉजिस्ट म्हणजे काय की जो लिव्हरच्या आजारांचं निदान करतो, त्याचं ट्रीटमेंट करतो. तर लिव्हरचे आजार कोणते कोणते असतात? तर त्यात वेगवेगळ्या पद्धतीचे हेपॅटायटिस असतात. हेपॅटायटिस व्हायरल असू शकतात किंवा कोणते टॉक्झिन्स इंड्यूस असू शकतात. व्हायरसेस म्हणजे जसे hepatitis B, hepatitis C, hepatitis A, hepatitis E. Hepatitis A आणि ई हे शक्यतोवर पाण्याद्वारे, खराब पाण्याद्वारे पसरले जाणारे विकार आहेत. या व्यतिरिक्त फॅटी लिव्हर, अल्कोहोलिक हेपॅटायटिस, त्यानंतर फायब्रोसिस, सिरोसिस, लिव्हरचा कॅन्सर हे सगळे लिव्हरचे आजार आहेत. या सगळ्यांचे जे लक्षणं तुम्ही बघाल तर शक्यतो लक्षणांमध्ये खूप जास्त फरक नसून कावीळ होणे म्हणजेच डोळे पिवळे होणे, लघवी खूप जास्त प्रमाणात पिवळी होणे, संडास चिखलाच्या रंगाची किंवा त्याला सिल्वर ग्रीन सिल्वर व्हाईट म्हणतो आम्ही, त्या रंगाची होणे किंवा अंगाला खूप खाज सुटणे हे लिव्हरच्या आजारांचे काही लक्षण आहे. या व्यतिरिक्त पोटात पाणी होणे, असंबद्ध बडबड करणे, पायाला सूज येणे हेही काही अजून काही लक्षणं आहेत जे की लिव्हरच्या आजारामध्ये होऊ शकतात.
उपचार.
यावरती वेगवेगळ्या पद्धतीचे उपचार आहेत, जसे की हेपॅटायटिस ए आणि ई यांच्यामुळे जो होणारा कावीळ आहे त्यांना शक्यतोवर हॉस्पिटलायझेशन म्हणजेच ॲडमिशनची गरज भासत नाही. ते तुम्ही घरीही विना औषधांचेही ठीक होऊ शकतात.
हेपॅटायटिस बी आणि सी हे शक्यतोवर रक्ताद्वारे ट्रान्समिट होतात किंवा अनैतिक संबंधामुळेही ट्रान्समिट होतात. तर यांच्यावरती जी ट्रीटमेंट आहे त्यांच्यावरती काही गोळ्या औषध आहेत, ते घेतले तर ते नीट होऊ शकतात. नंतर लिव्हर कॅन्सर. लिव्हर कॅन्सर आतापर्यंत आपल्या डोक्यात असं असतं की कॅन्सर म्हणजे शेवटची स्टेज आहे, कॅन्सर म्हणजे मृत्यू. तर असं नाहीये. कॅन्सर जर लवकर डिटेक्ट झाला, कॅन्सर जर लवकर माहीत पडला तर आपल्याला त्या कॅन्सरची ट्रीटमेंट करता येते. जसं की वेगवेगळ्या पद्धतीच्या गोळ्या, औषधं, किमोथेरपी त्याच्यावरती अवेलेबल आहे. लिव्हर ट्रान्सप्लांट हा त्याच्यावरती एक उपाय आहे, म्हणजे नवीन लिव्हर बसवणे किंवा रेडिओथेरपी हाही त्याच्यावरती एक उपाय आहे. तर लिव्हर कॅन्सर हा एक सुरुवातीच्या स्टेजला जर डिटेक्ट झाला, माहिती पडला तर पूर्णपणे ठीक होऊ शकणारा आजार आहे. त्याच पद्धतीने जे सिरोसिस ऑफ लिव्हर म्हणतात, तर सिरोसिस ऑफ लिव्हर हा सुद्धा जर आपण नवीन लिव्हर टाकलं तर तो पूर्णपणे बरा होणारा आजार आहे. आणि जर एखादी व्यक्ती ते लिव्हर ट्रान्सप्लांटेशनसाठी इलिजिबल नसेल तर आपण त्यांच्यामध्ये जे होणारे कॉम्प्लिकेशन्स आहेत ते गोळ्या औषधींनी किंवा रुटीन फॉलोअपने त्यांचा एक तर सिव्हिअरिटी कमी करू शकतो किंवा त्यांचं ड्युरेशन प्रोलॉंग करू शकतो. आपण बघतोय की पोटाचे आजार जास्त प्रमाणात दिसून येतात. पोटात गॅस होणे, कॉन्स्टिपेशन होणे, वारंवार वारंवार संडासला लागणे, बऱ्याच प्रमाणात ॲसिडिटी होणे, जळजळ होणे, हे यांचं प्रमाण खूप जास्त वाढलंय. याचं मुख्य कारण जर तुम्ही मला विचाराल तर एक इम्प्रॉपर डाएट, म्हणजे जे तुमचं जेवण आहे त्या जेवणामध्ये खूप कमी प्रमाणात फायबर्स घेणे हे एक आहे. दुसरं जे आहे ते तुमची दिनचर्या, जी तुम्ही ज्याच्यामध्ये फिजिकल ॲक्टिव्हिटी खूप कमी असणे, हे एक दुसरं कारण आहे. तिसरं कारण जे आहे अनियमित झोप, जे की आजकाल खूप जास्त प्रमाणात दिसून येतं, ज्याचं कारण वेगवेगळं असू शकतं. एक तर तुमचा व्यवसाय असू शकतो किंवा जास्त प्रमाणात मोबाईल बघणं. रात्री जर तुम्ही उशिरापर्यंत मोबाईलच्या स्क्रीन समोर बसाल तर तुमचं झोप लवकर येणार नाही तुम्हाला आणि त्यामुळे तुम्हाला झोपेत अनियमितता येईल आणि पोटाचे आजार बळावतील. वेगवेगळी व्यसनं जसे की तंबाखू, गुटखा, सिगारेट, बीडी, पान मसाला, पुन्हा अल्कोहोल ज्याला की दारू म्हणतात, तर यामुळेही पोटाचे आजार बळावतात. त्या व्यतिरिक्त वेगवेगळे औषधं जे की आपण पेन किलर ज्यांना म्हणतो ते आपण ओव्हर the counter म्हणजे असं स्वतःहून मेडिकल शॉपमध्ये जाऊन जे घेतो त्या पेन किलरचे औषधं असतात तेही पोटाचे आजार बळावतात.
हा गैरसमज शक्यतो तुम्ही मनातून काढून टाका. एंडोस्कोपी तेव्हाच ॲडवाईस केली जाते जेव्हा खूप गरजेची असते आणि एंडोस्कोपी ही खूप अवघड प्रोसिजर नाही आहे. त्याच्यामध्ये एक औषध तोंडात देऊन तुमचा घसा सुन्न केला जातो आणि तो सुन्न केल्यानंतर मग एक करंगळी एवढ्या जाडीची नळी, ज्याला की समोर दुर्बीण असते, त्याला आपण एंडोस्कोप म्हणतो, तो तोंडाद्वारे पास केला जातो. अन्ननलिका, जठर आणि छोटी आतडी यांचं परीक्षण केलं जातं आणि त्या परीक्षणामध्ये जे काही निदान भेटेल त्यानुसार पुढची मग ट्रीटमेंट केली जाते. आता ह्या सर्व प्रोसिजरला 2 ते 5 मिनिट लागतात आणि ही प्रोसिजर दोन पद्धतीने केली जाते. एक तर ॲनेस्थेशिया म्हणजे भूल देऊन किंवा भुले व्यतिरिक्त. तर जगभरात ही प्रोसिजर ह्या दोन्ही पैकी एका पद्धतीने केली जाते. शक्यतोवर भुले व्यतिरिक्त, भूल न देता करण्याचं प्रमाण खूप जास्त आहे आणि याला काही घाबरायचं काही कारण नाहीये. ही खूप साधारण प्रोसिजर आहे. याच्यामध्ये कॉम्प्लिकेशन्स होण्याचे प्रमाणही खूप कमी आहे. जसं की 10,000 पेशंटमध्ये एखाद्या पेशंटला काहीतरी कॉम्प्लिकेशन्स होतात आणि ते झाले जरी तरी तेही मॅनेज करता येतात. पोटात होणारी जळजळ किंवा छातीत होणारी जळजळ, त्यालाच सामान्य भाषेमध्ये ॲसिडिटी म्हणतात. जर आपण याचा वेळीच निदान नाही केलं आणि टाळत राहिलो तर भविष्यात आपल्याला पोटाचे अल्सर्स होऊ शकतात, पोटामध्ये रक्तस्राव होऊ शकतो अल्सर्स होऊन, किंवा मग भविष्यामध्ये कॅन्सर किंवा गॅस्ट्रिक लिम्फोमा सारखे आजारही होऊ शकतात.
Arogya Jagruti.